चला माझी यूट्यूब फॅमिली, आज पारंपरिक पद्धतीने जो आपण हरभरा केला आहे तो किती पायली होणार आहे आज बघूया. काल आणलेलं होतं आणि आज वाळून दिलं आणि आता पुन्हा पमामावशी हे कुटत आहे. आणि जे कालचं दोन दिवस त्यांनी एवढा हरभरा तयार केलेला आहे बघा गोणीमध्ये. किती झालं असेल हो मावशी हे?
आता आहे ना, आपण हे एवढं झालं का मग मोजून पाहू.
हा, किती होईल? कालच्यासारखं जसं कुटायचं आहे कुटलेलं पुन्हा.
आजच्या दिवस आहे.
आजच्या दिवस होऊन जाईल ना, एवढं आहे.
मग आता उद्या काय येऊ <laughs> बाई म्हणे दोन पायल्या होत्या का नाही काय ना.
हां हा ना,
आता दोन पायल्या मोजून देते, एवढे घेऊन जाते नाही का मग?
<laughs>
दोन पायल्या हरभरे करायला काय एवढं? आता हे किती
किती गरम होत आहे बाई हे आभाटाचं, इतकं गरम नुसते धाराच येतले. जरी कमी बसले मी तरी घाम घाम चाललाय. मी पालक आणि भेंडी, मसाला भेंडी केली होती. तुम्ही काय आली, तुम्ही काय केली?
मी वडा कांदा केला.
हां, वडा कांदा. आता वडे घातले असतील ना उन्हाळी?
हां, मी घातली होती अशी एवढी मोठी डाळ होती ना तेवढी घातली. कशा दोन भाज्या होत्या ना, आहे का नाही?
हां, आता उन्हाळ्यात आपल्याला कुठं भाजीपाला किती सुकेल सुकेल येतो बाजारात.
लई सुकेल येतो ते का ताजं येतं का आपल्याला?
आता पमा मावशी त्या कुटत आहे, पण वाळलेल्या काडकीमधून सुद्धा हरभरे राहतात नजर चुकीने. आणि मग 2 दिवस मी ते पण केलं होतं आणि कुटायचंही काम केलं होतं. पण आता सध्या मी आता हरभरे शोधून द्यायचं काम करत आहे. माझे तर झाले पापड, तुमच्या आता कुरडाया राहिल्या ना?
पापड
पापड वगैरे उन्हाळी झाले.
झाले काय केले?
सगळे साबुदाणा पापड उपवासाचे.
मी म्हणलं उडदाचे केले.
उडदाचे पापड मागच्या वर्षीचेच पडेल. पण नंतर नंतर लवकर करून घ्यायचं, नंतर नंतर किती वारा वावधान राहतं.
गहू नसल्यावर काय करू मी? नाही केलं तर नाही केलं, हाय आज वर्दीच्या घरच्या नाही का मग?
ते रेशनचे भेटतात ना गहू का नाही?
मी नाही खात ती, खालतीला गर्दी देतो आहे. <laughs> उडदाचे मला दोन चार द्या बाई, बाकीचं नको मला काही. अजून बटाटे आणायला सांगितले त्यांना 4-5 किलो.
हां हां
हे पण करायला.
हां हां.
या नवरात्र लागत आहे.
एकाच दोन जोड झाली म्हणजे मग काय गप्पा असणार आहे. एक तर घरातल्या भाजीचं, भाजी काय केली, घरातल्या कामाचं किंवा इतर आता आपलं उन्हाळी कामं चालू आहे त्याबद्दल. तर चला आता आपल्याला पुन्हा हे आता झोडपून घ्यायचं आहे, नंतर कुटायचं आहे, नंतर उफणायचं आहे आणि नंतर पाखडून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण आता हरभरे मोजून घेणार आहोत. तर आता किती होतील आणि तेही बिन पाण्याचे हरभरे, म्हणजे एकदाही आपण त्या पिकाला पाणी दिलेलं नाही आहे. आणि असे हे आमचे मौल्यवान हरभरे.
याची भाजी नाही ना कोरडी कोणी?
आम्ही एकदा आणली होती, एकदा आणली आणि केली बस. आत्ता का? आत्ता काहीच नाही.
वाळल्यावर करते ना.
नाही नाही, ते नाही केलं वाळायला. ते काय माहिती नाही तिकडं कुठं कोण राखण राहते. पण आम्ही आणली नाही, काही नाही, आम्ही इकडेच बसलो होतो. हो ना, हरभऱ्याची भाजी आणून ती वाळवायची अगदी पुरतं विसरून गेलो होतो. सगळं इकडं काय झालं होतं, भुईमुगाचं आपण निंदत होतो आणि त्यामध्ये सगळं राहून गेलं. आणि मग नंतर लक्षात आलं, चला आपल्याला हरभऱ्याची भाजी आणूया आणि वाळत घालूया. पण कसलं काय, तिथं गेल्यानंतर ते फुलं आली होती आणि त्याला घाटे पण यायला लागली होती. आणि मग असं वाटलं की नको, उगीचच आपण बिन पाण्याचं तर हरभरा करू राहिला, आलेले ते फुलं आहे, घाटे आहेत, कशाला तोडायचं, म्हणून राहून गेलं. झालं आता काय, आजच आजच्या दिवसात होऊन जाईन हे. आणि आज किती हरभरा होईल आज मोजून काढायचं आहे.
आता हे एवढं आवरून घेते आणि मग मोजून काढते. मग त्यांना सांगते, दोन पायऱ्या तुमचे काढून घ्या, बाकीचे घे चालले घेऊन.
<laughs> खरंच ना, वाटलं नव्हतं एवढं होईल म्हणा, पण बिन पाण्याचं ते पण पाणी नाही. आता आमच्या इकडं कसं आहे, काही काही ठिकाणी आहे, नदी आहे, पाट आहे, त्याच्यामुळं आणि भरपूर पाऊस पडतो, त्याच्यामुळं जमीन ओली राहते. आणि मग हां, मग तिकडच्या भागामध्ये जे पाणीचा भाग आहे तिकडे येते भरपूर, बरोबर की नाही? पण आमच्या इकडं दुष्काळाचा भाग आहे मग, आणि पाऊसही झाला नाही तर खालूनही कोरडंच राहतं. तर ह्या कोरड्यामध्ये का होईना आपण एवढे आले आम्हाला हरभरे झाले का?
तेवढे काही
हां, पाणी बिन पाण्याचं, ते पण काही पाणी पण दिलं नाही त्या मानाने. मग ठीक आहे, बरं आहे.
काही कवाय ना, नवस सुटलं म्हणा आमचं.
काय माहिती जेवढे फोकले तेवढे आले का नाही काय माहिती.
बी फिटलं ना.
हां ना, मग बी मिळालं का नाही ते विचारावं लागेल जेवढं.
बी मिळून तुम्हाला राहिले काही.
हां.
पुन्हा नांगरणी आहे. <laughs> नांगरणीचा खर्च.
आता भुईमुंगाला अजून महिना दीड महिना अवकाश आहे. तो इडच उपटून आणावा लागेल बाई.
हा, पण ते असं उन्हात वाळत घातल्यावर खवट होत्या ना?
लई नाही वाळू द्यायचं, एक दोन ऊन खाऊ द्यायचं.
एक दोन दिवस. चला आता आपला हरभरा झाल्यानंतर आपला भुईमुग येईल. आता तो भुईमुग उपटायचा आहे आणि त्याच्यातली प्रत्येक शेंगण शेंग काढायची आणि मग ती वाळत घालायची. आणि हे सर्व काम आहे ना आता आपण बसलेलो आहेत ना त्याच जागी होणार आहे, पण अजून थोडा अवधी आहे. असं कोणतंच वाया जात नाही शेतामधलं, आहे की नाही?
नाही. एकत्र
केलंय म्हणून काही आता हे सुद्धा आहे ना कचरा, हा वाटतंय हा कचरा, आणि हे सुद्धा जनावर खाऊ शकतात, म्हणजे पुरेपूर उपयोग येतो.
जनावर खातील म्हणजे दुसरं काही नाही, ते सारं खात्यात.
है ना? ज्यांच्याकडे जनावर नाही ते खत पण होतं म्हणा याचं. भुईनी दिलेलं दान खरंच कधी वायाच जात नाही. त्याच्यातलं जे धान्य आहे ते आपल्याला खाण्यासाठी आणि जो पालापाचोळा राहतो ते जनावरांसाठी, काहीच म्हणून काहीच वाया जात नाही. हिला आता फक्त हे एवढं एक ओझं आणि तेवढं राहिलं. दोन ओझं. अंगावर सगळा भुसा भुसा झाला. हे काय आता हे एवढं राहिलं कुटायचं, झोडपायचं आणि हे राहिलं. हे झोडपलं का मग झालं. मग आता हे कुटायचं आणि मग कुठून हे वाऱ्यावर उधळायचं आणि मग हरभरे निघतील आणि ते याच्यात बांधायचं. आता हे मोजायचं आहे, <laughs> अजून मोजायचं हे. बघा आमच्या चिक्कूच्या झाडाला किती चिक्कू आलेले आहेत. याला पाणी दिलं ना आणखीन छान होते. अजून बारीक बारीक आहे पण आहे. इकडची चिक्कू खाण्यात अजून तोडतो आम्ही. आणि हे आहे आमचं चिंचेचं झाड. आला पुढच्या 1-2 वर्षांनी चिंच येईल याला मस्त. आणि आहे ते तिकडे नारळाचे झाड.
याच्यातले हिरवे हिरवे काढीते आता मी.
कटाळले.
आणि हे मस्त असं भाजून
बरं बाया लावून
भिजून भाजून खाते. तेवढे झाले आपले बघा, तेवढे झाले.
ते अजून ते
तेवढं गोणीत दिसतं तेवढे ते मोजले नाही, म्हणजे पायलीच्या किती असतील का ते?
2-3 वेळा गेले
हे का धरून चालायच्या पाचच पाहिल्या.
हां, 5 पायल्या असतील त्या.
त्याच्यातून पायली दीड पायली बिला बेवाल्याला जाईल.
आता याच्यातले घेते मी. निवडून निवडून भिजून घालत ते.
किती होती निवडून निवडून बरं त्याच्यामध्ये?
काय माहिती, काढावं लागेल.
ते भिजून खाणार आहे, नाही तर एकटी पुरती भाजी होणार आहे.
होईल ना छान भाजी. ते हिरवे हिरवे काढले.
मला सोने ना हरभरे ते भिजेल दिले त्याला एवढे मोड आले.
मग भाजी करून टाकायची ना.
कुठे केली मग भाजी नाही केली तसेच
आता ही हिरवे हिरवे कुठं फेकून द्यायचे?
ए बाई, भाजी करून खाय.
मस्त भाजी होईल याची.
जमन.
नाहीतर मग तळून मस्त होते.
खाय बाई तळून खाय. मग खायला गोड लागा त्या तळेला बी, पण ते चावत नाही बाई नेमक्या दाढी काढेल.
अगं पण मी तळून म्हणजे भिजून घालून तळून ना, असं थोडंच कच्चं मच्च नाही बे.
भिजून कोणी कोणी फुटाणे करतं नाही हरभऱ्याचे.
कच्चं मच्च कुठं बाई, आता दाताला जपलं पाहिजे.
वा मिठामध्ये भाजायचे.
मिठात भाजी तर काही काही ना इथं भुजारी येतो आपल्या गावामध्ये, तिथं बी आहे ना सरपंच.
करायचे का फुटाणे? हे खरंच यावेळेस कर बरं फुटाणे.
काय चावायचे नाही.
हं?
लय गणे राहते.
गण्या राहते.
ती शेंगदाणे कुणी दिले होते तुला?
सोने ना.
मला वाटलं करून आणले का.
एवढं कोण हौस आहे खायचं बाबा.
इथं जीव चाललाय ते खायचं कुठे करणार?
हा ना बाई, मला देणं राहत नाही एकदा जेवल्यावर काही खा.
म्हटलं शेंगदाणे शेंगदाणे बनवून घेऊन आणि हरभरे बनवून घेऊ. तरी आहे अजून.
पोरगी झोपली काही नाही.
गेली मेहनती काढाय काय झोप.
वरती का?
वरती आता फोन आला.
तिच्या चुलत्याने बोलवतो.
ह्यावेळेस काही लग्नाचे घेतले नाही मी व्हिडिओ. मागच्या वेळेस आता आजीचा घेतला होता आणि वरच्यांचे मग मी बारशाचे वगैरे घेतले व्हिडिओ.
आज मी घेतलं पुरीचं नातीचं लग्न.
त्यांचेच आता व्हिडिओ दोन चार असतील का जाते. आपल्याला एन्जॉय करता येत नाही बाई. ते व्हिडिओ घ्यायचे म्हटलं ते उभं राहायचे आणि ते व्हिडिओ घ्यायचे नको म्हटलं बाई. आपल्यालाच लग्न एन्जॉय करता येत नाही ना, कोणाशी बोलता येत नाही का काय नाही. आपला घेतला कॅमेरा न अरे उगीच असतात व्हिडिओ, कशाला बसायचं तिथं, काढणारे राहतात. आणि जरी मी घेतलेले व्हिडिओ ते कधी पाहते.
मग आता पाहिल्याशिवाय
मला स्वतःचेच व्हिडिओ करायचे बाकी.
हा, त्यांचे कार्यक्रमाचे ते पाह.
ज्यावेळेस हिरवे हिरवे घाटे असतात आणि त्याच्यातला तो हरभरा सोलून त्याची काळ्या मसाल्याची भाजी अगदी अप्रतिम लागते आणि तशी भाजी वडिलांना खूप आवडते. मी एकदा दोनदा बनवली होती, पण यावेळेस कसलंच आपणच विसरून गेलो होतो भाजी आणायला आणि सर्व ते. आता हे मी कसं बनवणार आहे बघा, तेलामध्ये तिखट मिठाची फोडणी देऊन मग ते चांगलं तेलातच शिजवून घेणार आहे आणि मग प्लेटमध्ये काढून त्याच्यावर कसा कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर अशी चिरून त्यावर थोडासा लिंबू पिळून मस्तपैकी खाणार आहे. पण मी आता याला आहे ना मोड येऊन देणार आहे. खुरपू राहिले काका?
मग आता तुला काय समजत नाही का किती गबाळ झाले याच्यामध्ये? हा.
मग आता हे काढायवरच येणार आहे ना आता.
हा, काढू राहिला अजून काही महिना 2 महिने अवकाश.
येलो.
पोसल का ते? एकदम बारीक होईल ना ते.
ते तर इकडं राहिलंय. मग तुम्ही कोणतं काढून राहिले मलाच मध्येच बसले काय? मला एक तर काय जजमेंट आहे ना, तुम्ही कधी बिलायती काढीत आहे, कधी काय काढीत आहे, कधी काय. ते हरभऱ्याचं पोत आतमध्ये न्यायचं होतं बरं का.
हा.
हरभऱ्याचं जे पोत आहे ना ते आतमध्ये न्यायचं होतं.
पोतं घेऊन जा मग, थोडं थोडं न्यायचं ना काढून त्याच्यातून. का ते मीच पाहिजे का करायला?
ते नाही मला वजं उचलायचं.
एक एक पोत आपलं, एक एक गोळ हे न्यायचं टोकरी. ते एवढं कोण घ्या उचल सांगितलं नसेल तुम्हाला करायचं तर मी आहेच करायला म्हणून.
अजून 1.5 महिना आहे, अजून 2 महिने. चला, सूर्य बुडत आला आहे. आजचं झालं आमचं. हा काय लसूण निघाला याच्यातून.
हा, राहू दे अजून अजून बारीक येतो त्याचे मांड जिरल तेव्हा मग मोठं होईल.
पण उघडा पडला ना. म्हणे तुझ्या मागं कुत्रं लागलं होतं बरं का. चला आता घरात. उसको उसको देता देता नक्की नऊ आले मला. चला.